प्रतिवर्षाप्रमाणे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून आंबेडकर राईट युथ फोरम व भीम टायगर सेनेतर्फे आंबेडकर चौक येथे 6 डिसेंबर 2023 रोजी एक वही एक पेन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लिंबायतचे माजी सरपंच सुभाष दवणे आणि पत्रकार जयंत गिऱ्हे यांच्या हस्ते पुष्पहार टाकून व प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी भीम टायगर सेनेचे तालुकाध्यक्ष राहुल भगत, पत्रकार पद्मा गिर्हे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने गरजू विद्यार्थ्यांना वही, पेन, शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले. यावेळी पत्रकार सरफराज दोसानी, प्रकाश गायकवाड, SS Patil, Pratik Kamble, Arvind Kamble, Ramrao Khadse, Savitri Bhagat, Rahul Narwade, Anil Kamble, doctor Satyam Gaikwad, Ayush Bhagat, doctor Tathagat Manwar, Manoj Kirtane, Sandeep Bhagat, Takshashila Bhagat, Athang Bhagat, पत्रकार कनिष्क वानखेडे, राजू मगरे, पत्रकार सिद्धार्थ तामगाडगे, वट्टमवार, पियुष भगत, गजानन भारती, शुभम ठाकूर, राज ठाकूर, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष मेघराज जाधव, नंदू संतान, नम्रता कीर्तने, पत्रकार सचिन बेहेरे, अमित येवतीकर, सुनील आडे यांच्यासह कार्यकर्ते व आंबेडकर प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाला 10 वर्षे अविरतपणे राबविल्याबद्दल पंचशील शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा प्रकाश गायकवाड यांनी राहुल भगत यांचा सत्कार करून सदरील उपक्रमास सदिच्छा दिल्या. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.